गणेश वडिलाच ध्यान येते, आईज येते. आईच्याला झालं तर 3-4 महिने होत आलं तर ते आलं तर विसर पडत का तर वडील होतं, वडिलातच आई बाप बघायची म्हणून त्यांच्याकडेच ध्यान द्यायचं, हे सगळं तेच आमचं चालू होतं. पण आता वडिलांना बी मध्येच उडी हाणली, आधारच नाही आता कोणाला.
आता आपणच आहे एकामेकाला आधार.
सगळा आधार संपला होता.
तुम्ही काय त्यातनं बाहेर निघू नका बा, तेच घेऊन बसा सारखं डोक्यात. त्रास होतोय हो, तुम्हालाच त्रास होतोय, दुसरं नाही कोणाला होत त्रास. जेवढं तुम्ही आठवण काढचाल, जेवढं बोलचाल त्यांच्याबद्दल, तेवढं तुम्हाला त्रास होणार आहे. हां, आठवण काढा की तुम्ही, मी नाही म्हणत नाही.
जीव पण त्यांचा सगळ्यात जास्त माझ्यावरच लय होता. कुठं जरी बाहेर गेलं तर हिला येऊन विचारणार कुठं गेलाय ते, न सांगता गेलाय, सांगून जाय काय होतंय, कुठं का जायना, पण म्हणायचं मी चाललो इकडं, चाललोय तिकडं.
येस तर जेवत नव्हतं.
लगेच कसं डोक्यात नाही मा आठवणी जातील. जाऊ द्या मित्रांनो, दुःख प्रत्येकाला जाय, मला बी आहे तसं.
प्रत्येकाला राहतं. आई बापाचं दुःख लय मोठं आहे व, आणि ज्याच्यावर वेळ येते त्यालाच कळतं दुःख का आहे, आई बाप आपल्यासाठी काय होती.
आई बापाची किंमत करता येत नाही हो. सगळ्याची आज किंमत करा येईल, सगळ्याचे रेट फिक्स करता येतील, पण आईबापाची किंमत करता येत नाही. बाजारात सगळं तुम्ही विकत घ्याचाल, पण आईबाप विकत घेता येणार नाही. सगळं पाहिजे ते विकत भेटेल तुम्हाला, पण ओरिजिनल आईबाप या जगाच्या पाठीमागं कुठं जरी गेला तर तुम्हाला कधी मिळणार नाही. काय संग न्यायचं जाताना, आज किती जरी असलं तर जाताना काय संग न्यायचं, सगळं इथंच ठेवून जायचं. माणसासंग काय येणार आहे ते, फक्त त्याने केलेली कर्म चांगली आणि आठवणी, ह्याच्यापेक्षा माणूस काय संग.
नमस्कार भावांना बहिणींना माझ्या.
माझा पण
बघा आवाज सुद्धा नरड्यात नाही येत नाही बाहेर. आ
काय करावं मित्रांनो, दररोज एक टेन्शन आहे.
टेन्शन घेऊ नका व, पाया पडून सांगितलं तुम्हाला कळ नाही, टेन्शन घेऊ नका म्हणलेलं. आज जरा बरं आहे इथं, दवाखान्यात ना आलोय आताच. बघा ऊन तर लय पडले या, म्हणून ह्या आपल्या बदमाय सावलीला हवा ह्या बसलोया. जेवण ही केलं आता त्यांनी, गोळ्या ही खाल्ल्या. डॉक्टरनी झोपीच्या सुद्धा गोळ्या दिल्या त्या बघा. आणि झोपीची गोळी खाल्ली की म्हणते तर कसतरच होतंय मला, म्हणून रात्री काय मग त्यांना गोळी खाऊ दिली नाही ती झोपीची.
काय नाही मित्रांनो, झोपेची गोळी खाल्ल्यावर काय होतंय माहीत आहे का? बिनधास्त झोप लागते, डोक्यातलं खरंच विचार कमी येते.
आणि मग म्हणताय मला कसं तर होतंय,
आणि कोण उठवायला आलं की ती उठायलाच येत नाही. मी
अवसान गेल्यावर होतंय अंगातलं सगळं.
अवसान गेले तर असं चालता चालत तोल जाते. पण असू द्या, कसं का असं ना जरा फरक पडत चालला आहे. हाय, यातनं होईल नीट, निघन बाहेर मी पण.
होईल ना हो, बाहेर निघावंच लागतंय, नीट व्हावं लागतंय तुम्हाला. हा असं जर करत बसला तर कसं करायचं?
काय करायचं मित्रांनो, असं माझं व्हायला लागलं म्हणून बायकोच्या बोकाने सगळ्या कामाचा लोड पडायला लागला आहे. ती बायको तीनदा म्हणते निघा त्यातनं बाहेर, निघा त्यातनं बाहेर.
कामासाठी म्हणतं काय कोण?
आता कसं निघायचं सांगा तरी की मला.
असं हसा थोडं, बोला, बरं वाटतंय मला पण. हा काम पडू द्यावं, पण तुम्ही असं
हाय की हो, ज्या आठवणी येते ते डोक्यातनं लगेच जात नाही त्या. इथं काय आपला टेप आहे का मोबाईल आहे, त्यात घातली नेमरी, त्यात हाय ती लई गाणी डिलीट केली, ती आपल्यातली कशी डिलीट करायची सांगा. आज तर 15-16वा दिवस आहे, कमीत कमी ही इसर पडायला अजून 15-20 दिवस तर जाणार आहेत. ज्या माणसाची पावलागणीस आठवण होत होती ती माणूस आपल्यात नाही एकदम एका तासाभरात नाही असं झालं. ते म्हणजे आमचं दादा. गेलो दवाखान्यात, आम्ही हसत बोलत गाडीत सगळेजण. काय नुसतं ॲडमिट केल्यावर एका तासात त्यांनी अटॅकच्या झटक्यानं गेलं म्हणून सांगितलं. पण ते बोललेलं हे लगेच लक्षातनं जात नाही हो. हां, आता कोण असं आली पै पाहुणे भेटायला की ते फिरून पहिल्यापासून चालू होतं.
तुम्ही काय करा, तुम्ही डोक्यातनं काढा आणि सारखं तीच तीच बोलत बसला की ती तुमच्या ध्यानात येतंय आणि परत अजून तुम्हाला त्रास चालू होतोय. आज कसं तर तुम्हाला बरं वाटायला लागलंय, तुम्ही तीच विचार करत बसू नका आता. हां
आता बघा, ती मृत्यूचा दाखला आणायला जायचं आहे उद्या,
ती पण इथं नाही, सांगलीला जायचं आहे.
ते पण सांगलीला इथं मिळत नाही. आता ज्येष्ठ दवाखान्यात फोन केला होता, त्यांनी नोंद तिथे दिली म्हणली,
ही फाईल पण इथंच आहे.
त्यांनाच फोन केला होता, ती म्हणली जाऊन तिथं तुम्ही एक अर्ज करा, अर्ज केले केल्या 15 दिवसात तयार करते ती, म्हणलं तुम्हाला लगेच तर देतील किंवा ऑनलाईन बी मिळेल म्हणून सांगितलं. बघू आता उद्याच्याला जायचं आहे. एक नाही एक सारखं काय ना काय राहतंय माझं. घर प्रपंच आहे, गुरांना वैरण आहे तर नाही, पोरांवरून हिच्यावर लोड पडतोय, त्यात मी आजारी, सारखं हिला कोणाला तर बोलावं लागतंय, मला ती दवाखान्यात न्यावं लागतंय. कोण सारखं आपल्या मदतीला यायला लागले.
म्हणून आपण आपलं काळीज घट करावं लागतंय.
काय करतो आता माहीत आहे का, काळीज घट करायला फ्रीजमध्ये जाऊन बसतो, एकदम असं घट्ट होतंय.
बंद पडतंय फ्रीजमध्ये जाऊन बसल्यावर.
मग आता घट कसं व्हायचं?
अहो ते एक बोलण्याची पद्धत आहे, घट करायचं काळीज आपलं. काय म्हणते ते की दगड ठेवायचं, तसं काम झालंय. बरं जाऊ द्या, आज तुम्हाला बरं वाटतंय ना?
होय हाय बरं आज.
पण आवाज काय निवडला नाही तुमचा?
निवडलं की लगेच सगळं येतंय. होय, हळूहळू फरक पडेल की.
त्या दवाखान्यात जाऊन येऊन मला तर वैताग आलाय त्या औषधाचा आणि त्याचा आणि वास. ती भाकर सुद्धा खाऊ वाटत नाही आलं म्हणजे त्याचाच वास येतोय सगळा. म्हणून दवाखाना चांगला नाही, टेन्शन तेवढं घेऊ नका. हां
नाही मित्रांनो,
आणि ऊन तर एवढं पडायला लागलंय, येळभर ऊन पडतंय आणि 4-5 वाजल्यापासून जी वारं सुटतंय तीच काय म्हणू ना, काय दारात जी घाण नाही ती दारात सगळी घाण येऊन थांबते, असलं वारं सुटतंय सगळं. काय म्हणते ते नाही तसं कडाडा धडाडा पाऊस तर नाहीच पडलाच नाही, पण नुसतं रोज वारं सुटतंय. नाही तिथली घाण गोळा होऊन येते दारात सगळीकडं.
काय आता या बघा, हे झाडाचं पालं बी आता गळून नवीन यायला लागली पालवी, आणि ती पालवी फुटणार जाय आणि जुनं पालं कुठं राहिलेलं थोडंफार ती पडणार जाईल.
नवीन यायला लागलं तर गुरांना वैरण आणली नाही लय आज, पोटभर नाही म्हणत होती पोरं. आज आता 3 वाजल्यापासून झुपी करावं लागते वैरण आणायची. आज तर आणू लागताय का नाही?
तर आता तुम्ही इतके दिवस आणली म्हणल्यावर मी येतो घ्या लागायला आज.
हां
नाही असं म्हणून चालेल का? बायको काम करते ना, आपण बसायचं बरोबर वाटतंय का?
असं जरा हसा बोला, मला बरं वाटतंय. हा काय होय होय
होय होय, आता हसतोयच की.
भांडा माया संग वाटलंच तर, पण असं गप बसू नका.
कशा पाय भांडू, कारण काय?
हां काय तर बोला, वाईट बोला मला, वाईट असं चांगलं बोला, वाईट बोला, खवळा बोला, पण बोला, गप बसू नका. मन मोकळं करा, मनातनं जेवढं काय मनात आहे ते तेवढं सगळं बाहेर काढा, तर तुम्ही रिकामं होत चाल. तुम्ही जर मनातल्या मनात घेऊन बसला तर तुम्हालाच त्रास आहे.
काय नाही होतंय हळूहळू.
हळूहळू म्हणू नका हो. हा जांभळ्या यायला लागल्यात.
काय मित्रांनो, आजारी माणूस पडला, दुखणं आलं आलं म्हणून लगेच दवाखान्यात गेला, इंजेक्शन गोळ्या घेतल्या त्याचं दुखणं जात नाही, 2-4 दिवस जाते.
झोप झाली नाही रात्री?
तसं तसं आज न विसरणारी गोष्ट आहे. पावला गणेश.